Roll camera action.
Ganpati Bappa Morya बोलून आम्ही चाललोय प्रीवेडिंग करायला आणि चाललोय आता डायरेक्टली देवबाग. कुठे?
नाही नाही, देवगड.
देवगडला चाललोय. सोबत आहे शुभम पाष्टे,
प्रथमेश कुडतरकर, आशिष कोकाटे आणि प्रथमेश पवार.
आशिष
उर्फ मटका.
तर आम्ही कोकाटे.
गाडी चालवतो आशिष 100च्या वेगाने.
आणि कारण का ते मालक आहेत, ते काही करू शकतात.
बघूया आता किती किती वेळात
चालक मालक गाडी सर्वे सर्व सर्व
चालक मालक सर्वस्व ते आहेत.
बघूया आता. किती वेळात पोहोचवतो.
तर आम्ही आता निघालोय आणि आमचा जी प्रिवेडिंग आहे ते पार्टी आहे ती तळ्यात पोचली आहे आणि त्यांची जरा शॉपिंग चालू आहे. तर ते झालं की आम्ही निघणार डायरेक्ट देवगडला. देवगडला आशिष नांदगाव मार्गे जाऊया ना?
अजून कोणता मार्ग आहे का तिथून?
अजून आहे मार्ग, पण तो खराब आहे मार्ग. तर आपण देवगड मार्गेच जायचं आहे.
जरा रस्त्याची कंडिशन दाखव.
रस्त्याची कंडिशन.
वैभववाडी आणि कोल्हापूर हा हायवे कनेक्ट करण्यात येतोय, त्यामुळे रस्त्याचं चौपदरीकरण करण्यात येतंय.
तर तुम्हाला व्हिडिओ जरा हलेल.
राणे साहेबांमुळे एक चारपदरीकरणाचं काम होत आहे.
आगरी कट्ट्याची काय काय परत बोल, परत बोल.
दोन ताटाचे आखरी कडे ताट की मी हा व्हिडिओ टाकला, ब्लॉग टाकला तर देणार.
बघूया, मला टाकाय ऐकायचंच आहे.
ओके ब्रो.
बघायचंय मला हे.
ओ या.
हा हो या आणि बोया नंतर काढतो.
तर आम्ही आता तळ्यामध्ये थांबलोय. त्या पार्टीला म्हणजे मुलाला पॅन्ट घ्यायची होती, कारण का शूटसाठी जी पॅन्ट कलर पाहिजे तो भेटत नाही आणि तो आम्ही शोधतो इथे तळ्यामध्ये. बघू आता भेटतो काय. आम्ही इथे आता देवगडला चहा प्यायला थांबलोय आणि सर्वजण थांबले तिथे. तर ती चहा पिऊन एक येतो. सगळे सुस्तावले जरा, सगळ्यांच्या चेहऱ्यावर झोप दिसते, म्हणून आम्ही जरा चहाची एक चुस्की मारतोय. हे टी शर्टवर काय खुळावलंस काय?
उलटे कॅमेरे दाखव.
हा, खुळावलंस काय?
असं नको दाखव, असं त्या साईडने दाखव.
कोकणात प्रीवेडिंगसाठी स्पेशली घालून आलाय तो. खुळावलंस काय?
आणि देवाला टी शर्ट आहे ना.
आशिषचा ट्रेडिशनल लुक आहे.
बाबूसाठी मी चार मागवले. मम्माच बॉय.
तर आम्ही फायनली आमच्या लोकेशनला आलो आहे. म्हणजे कुणकेश्वर आणि देवगडच्या मधलं हे सेंटर आहे. तुम्ही ही झाडं वगैरे बघितलं असाल.
मधीच. आणि ते जरा रस्ता चांगला नसल्यामुळे, मातीच असल्यामुळे हे सगळे लाल लाल जरा झाडे झालेत.
आता आम्ही जिथे आलो आहे तिथे कसं माहितीये, सुरुचीची झाडं हिरवी असतात, पण ही झाडं लाल आहेत.
हा, लाल आहे त्याचं कारण म्हणजे
त्यासाठी आम्ही कारण त्यासाठी खास आलो, कारण तिथे लाल लाल झाड आहेत सगळी.
हे ना पांढरे करायचं आहे.
तुम्ही कुठेच बघितली नसतील ती, फक्त तुम्हाला त्या देवगडच्या बीच वरती भेटतील लाल झाडं.
सुरूची झाडं हा ही लाल लाल दिसतील बस. आणि आमचे पवार साहेब, पवार साहेब, तुम्हाला कसं वाटतंय तुमच्या चिपळूण आणि इकडच्या भागात?
पवार साहेबांचे केस पण लाल झालेले दिसत आहेत.
हो, ते झाडाचा हे उडाली, माती उडाली सगळी.
ओ,
चल काढे हे कॅमेरा. चला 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 चला.
चला कॅमेरा काढा आणि कामाला लागा.
अशी
तसं हे काय आपलं काय रोजचाच रस्ता आहे म्हणा, सारखे आम्ही इकडे येत जा असतो. देवगड काय आमच्यासाठी लांब नाही. ते जरा लोकेशन वगैरे चांगलं आहे, म्हणजे झाडं वगैरे आणि सन पण मस्त जरा येतोय, तर फोटो वगैरे चांगले येतील. आम्ही आता बघतो जरा. अशीच रेडी आहे 35 लावून. ह्याचं काय चाललंय, ह्याचं काय चाललंय, ह्याचं काय चाललंय, तुझं काय?
तू पण आहे माझ्या ब्लॉग मध्ये.
असे शॉर्ट्स घेतले होते रे मध्ये मध्ये.
हा, आम्ही घेणार तसं.
हा, अच्छा.
Don't worry, don't worry.
म्हणजे BTS type मध्ये हे बघ, हा घेतोय ना.
तो बघ, आमचा एक ब्लॉगर आहे, तो ब्लॉगिंग चालू आहे तिथं.
तुला तुमची प्री वेडिंग ब्लॉग मध्ये पण दिसणार.
तो ब्लॉग मध्ये पण दिसणार तुझी प्री वेडिंग.
हा, आशिषचं काम एकदम खतरनाक आहे.
परत एकदा घेऊया.
ऐक ना, जेव्हा तू हात देतेस ना तेव्हा तू ह्या साईडला बघ, तुझे केस मागे कर थोडेसे, पूर्ण फेसवरती केस आहे.
मस्त आलं.
बघू, दाखव.
फोटो खूप छान आलाय.
त्याच्यात नाही कळणार रे, कॅमेऱ्यात नाही.
थोडासा तरी.
लाईट बघ ना
हो, छान आहे, छान आहे. ते तुम्हाला ह्याच्यात नाही दिसणार, ते डायरेक्ट एडिट विडिट करून मग छान दिसेल. हा,
तुझा फेस नाही दिसत, लक्षात ठेव. हा, थोडीशी डन अक्षता. हा बस, थोडंसं गौरव एक राईट लेग पुढे होते, तिच्याकडे बघ.
नाही, मला तो एक वाला शॉट, तो वाला शॉट घ्यायचा परागवाला शॉट.
अक्षता इथे बघ, इथे आपल्या ह्याच्यावर आलो आपण.
कोणता कोणता शॉट पाहिजे?
आपण बाई शेवटी पोजवरती येईल. अक्षता मान पूर्ण अशी कर.
चालतील. असं असं टेकू नको, नॉर्मल फक्त हे असं. हा, असं राहा. बरोबर.
परफेक्ट परफेक्ट.
एक पाय पुढे एक पाय मागे करता येईल बघ तुला.
हे थोडं ॲटिट्यूड लुकच ठेवा.
हा,
नाही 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 भाई, अजिबात
नको नको.
हा काय यांची पाठी, हा पाठी
मला येऊ दे ना. तू काय मला बोललेला?
जरा पाय येतो अक्षता.
काय करतोय बसून?
थोडा पाय पुढे घे. हा वाला.
ठेवला टाकून देऊ.
BTS shot. ए दादा, हा BTS shot घेतोय आम्ही.
काय बोलतो? तिला क्लिक केल्यावर माझ्याकडे बघून असं.
हा बघ.
हा चालेल. तुम्हाला जे वाटेल ते तुम्ही करा, असं काय नाही की म्हणजे मी लिमिटेशन देतो. तुम्हाला जसं वाटेल ते तुम्ही करू शकता.
मान जास्त जेवढी वाकले.
आम्ही आता इथे देवगड बीचला ड्रोन उडवलाय आणि गेलाय वरती गेलाय.
आणि
वरतीच झाला ड्रोन, खाली.
खूप दिवसांनी आम्ही देवगड बीचला आलो आहे, तर जरा भारी वाटतंय, कारण का मुंबईच्या बीचमध्ये आणि ह्या बीचमध्ये जमीन आसमानाचा फरक आहे. आमचे बघा कोकणातले कसे सुंदर एकदम आणि स्वच्छ बीच, आणि कोकणातले बघा आणि मुंबईचे बघा. तर पार्टी आणि आमचे दोन पार्टनर मस्त आहे.
ही दाखव. पवन चक्की दाखव.
आणि ह्या मागे आमच्या पवन चक्क्या देवगडात फेमस आहेत. हे वरती आहे ते देवगडचं गार्डन. मन तळ्यात मळ्यात जाईच्या.
फोटो काढ रे.
आता लास्ट सनसेटचे शॉट चालू आहेत, कारण का सन पण उतरत चाललंय आणि हे आता लास्ट सेशन आहे, त्यानंतर खतम.
जवळ आले की राहिले. आधी हात खाली घेशील, हात वरती घेशील.
आमचं आजच्या दिवसाचं सगळं शूट होतं, जे सेशन होतं ते झालं आहे. आणि आम्ही आता जाता आता निखिल म्हणजे देवगडमधलं फेमस हॉटेल आहे निखिल, तर तिथे आता जेवायला थांबलो आहे. आम्ही सर्वजण आता जेवायला बसलो आहे आणि सर्वांनी आपापले चिकन, व्हेज, नॉनव्हेज सर्व मागवलं आहे. तू काय मागवलं आहेस रे?
सुरमई ऑफकोर्स.
सुरमई. मी पण सुरमई मागवली आहे. आशिष तुला नाही? आशिषची थाली यायची नाही आली. आशिष तू काय मागवलंय?
चिकन सुका पीस आहे.
सुरमई. सर्वांची सुरमई आलेली आहे. आणि आमचे व्हेजवाले हे व्हेज खात आहेत मंगळवार. दादाला चिकन मागवलंय आणि मस्त आम्ही सुरमई थाली मागवली. आता आम्ही जेवून घेतो आधी. सुरमई आणि सुरमईचा रस्सा आहे, सोलकढी आहे, रस्सा, चपाती आणि कांदा आणि लिंबू.
सोलकढी चांगली आहे.
तर आता जेवतो पटकन आम्ही.
अरे हे ऑन कर ना.
मीडिया मीडिया काहीतरी आहे.
आम्ही आत्ताच जस्ट नादवड्यामध्ये म्हणजे प्रथमेश कुडतरकर यांच्या घरी आलोय, देवगडवरून एवढ्या लांबून.
गरम पाणी, गरम पाणी
आणि स्पेशली मी येणार नव्हतो, गाडीतून उतरणार नव्हतो, पण आपले सिद्धेश कुडतरकर घरी आहेत, म्हणजे मला वाटलं मुंबईला गेला असेल ऋषी बरोबर,
हा लाईट लावू, लाईट पाहिजे. हा लावतो लावतो.
नाही.
म्हणून आलो खास भेटायला. कधी जातोस कधी?
नेक्स्ट सॅटर्डे.
मजा आहे तुझी. तर आता इथून आम्ही आता वारगावला जाणार, आशिष कोकाटे यांच्या घरी
भाई पाणी पी जरा मध्ये आलं.
जास्त गरम नाही ना?
निवासस्थानी, आणि तिथून मग
नाही नाही
कसं पिणार?
झोपणार. काय पडशी बिडशी.
हवा हवा. ते सांग ना, आताच कोणत्या दौऱ्यावरून आला ते पण.
आम्ही आता आलो देवगड दौऱ्यावरून, एवढा मोठा दौरा करून आलो, दमलो आप्पा दमलो आहे साहेब. इथून आम्ही आता दादाच्या घरातून डायरेक्ट आता घरी जातोय, म्हणजे वारगावमध्ये जातोय.
होय, देवगडात.
तर मी आजचा हा प्रीवेडिंगचा ब्लॉग इथेच एंड करतो.
देवगडात गेलेला. देवगड हा कुणकेश्वर.
तुम्हाला जर हा प्रीवेडिंगचा ब्लॉग आवडला असेल, म्हणजे आपलं देवगड एक्सप्लोर केलं जर आवडलं असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
काय?
भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये.
कोरल्यात नाही गेला.
बाय.